हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर कोणाकोणाला पालक थालीपीठ आवडते खायला, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर मस्त असं आपण सकाळच्या नाश्त्यासाठी ते पालक थालीपीठ बनवतोय. तर त्यासाठी आपण काय ते साहित्य घेतले पाहूया. तर आपण एक छान असं हिरवा गार पालक चिरून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याचबरोबर मिरची, लसूण, अद्रक पेस्ट करून घेतली आहे. त्याचबरोबर आपण इथे हळद घेतली, जिरे घेतलेत, मीठ घेतले आणि इथे पीठं वापरलेले आहेत 3 प्रकारची, जेणेकरून 2 वाटी आहे ज्वारीचं पीठ, त्यानंतर 2 वाटी आहे मूगडाळीचं पीठ आणि त्याचबरोबर अर्धी वाटी आहे गव्हाचं पीठ. असं सर्व पीठ आपण मिक्स करून इथे घेतले. त्याचबरोबर हे सर्व आपण आता इथे मिक्स करून घट्ट असा गोळा मळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाणी यूज करायचं नाही आहे, कारण पालकमध्ये ऑलरेडी पाणी भरपूर असतं, तर थोडंसं लागलं तर तुम्ही यूज करू शकता. तर आपण हा घट्ट असा गोळा मळून घेतो इथे. तर पाहू शकता घट्ट असा गोळा मळून झालेला आहे. त्याचबरोबर छान असा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मळताना भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घातलेली होती. पाहू शकता गोळा छान असा झालेला आहे. तर एक छान असा गोळा छोटासा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर तो कांद्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि कांदा खूप बारीक चिरायला हवा असा कांदा आपण चिरलेला आहे. तर त्याच्यामध्ये घट्ट असा हा गोळा मिक्स करून आपण आता हा थापून घेतोय. तर छान असा हातानेच थापून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असा थापला जाईल. इथे आपण एक तवा ठेवला आहे आणि त्यावरती आता आपण तो गरम करून घेतला आहे आणि हे थालीपीठ आपण घालून घेतोय. तर पाहू शकता आपण हे थालीपीठ टाकून दिलेलं आहे आणि त्याला असं छान असे भोके पाडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता जेणेकरून तो छान असा शिजला जाईल. पाहू शकता मस्त असा वाफाला. आता त्याच्यावरती आपण एक प्लेट ठेवून 5 मिनटं छान असा वाफवून घ्यायचा आहे, जेणेकरून छान असा क्रिस्पी होईल. पाहू शकता अगदी मस्त असा क्रिस्पी असा आपला थालीपीठ तयार झालेला आहे. तर पाहू शकता किती गोल्डन कलर आलेला आहे आणि छान असा मस्त क्रिस्पी असा आपलं इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. किती छान असं दिसतंय पहा तुम्ही. तर मस्त असं इथे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आणि थोडंसं तूप लावू शकता, तेल लावू शकता. मस्त असं क्रिस्पी आपलं थालीपीठ इथे तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आपण आता एका इथे आपण मटकीची भाजी बनवतोय. तर मस्त असं त्याच्यामध्ये कांदा लसूण घालून असं भाजून घेतलेला आहे मसाला आणि मटकी आपण शिजवून घेतलेली ती मटकी आपण ह्याच्यामध्ये घालून छान अशी मटकीची मस्त अशी भाजीसुद्धा थालीपीठाबरोबर इथे तयार केलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे आणि थालीपीठाबरोबर अशा कडधान्याच्याच भाज्या मस्त अशा लागतात मस्त, आणि दहीसुद्धा छान लागतं ह्याच्याबरोबर. तर मी इथं मटकीची भाजी मस्त अशी बनवलेली. तर मस्त अशी मटकीची भाजी तयार झाली आहे. तर आपण आता एका ताटामध्ये सर्व करून घेऊया, ताट आपण सजवून घेऊया. मस्त असे थालीपीठ इथे तयार झालेले आहे. तर एका ताटामध्ये आपण 2 थालीपीठं घेतलेले आहेत. त्याचबरोबर भरपूर असं सलाड घेतलेलं आहे, काकडी, गाजर, बीट असं घेतलेलं आहे, कांदा आणि मस्त अशी ही चटपटीत मटकीची मस्त अशी भाजी घेतलेली आहे. त्याबरोबर अगदी मस्त स्वादिष्ट पौष्टिक असं हे आपलं थालीपीठ इथं तयार झालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा अशाच न्यू व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला आपण अशाच न्यू व्हिडिओसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.